नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची बिनविरोध निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे आणि व्हाईस चेअरमनपदी बाबासो चौगुले यांची एकमताने निवड करण्यात आली. आज नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या पहिल्या सभेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे यांनी ही घोषणा केली. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची सन 2024 ते 2029 या पंचवार्षिक कालावधीसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये नामनिर्देशनपत्र मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी विरोधात एकही अर्ज नसल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली आहे. नवीन संचालक मंडळात कल्लाप्पा बाबूराव आवाडे, प्रकाश कल्लाप्पा आवाडे, शीतल अशोक आमण्णावार, सूरज मधुकर बेडगे, बाबासो परेश चौगुले, गौतम बाबूराव इंगळे, अभयकुमार भालचंद्र काश्मिरे, संजयकुमार भूपाल कोथळी, पार्श्वनाथ उर्फ सुनील अशोक नारे, आदगोंडा बाबगोंडा पाटील, महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील कुगे, प्रकाश बाळासो पाटील, सुनील सातगोंडा पाटील, दादासो नरसू सांगावे असे 14 प्रतिनिधी, सामान्य उत्पादक सभासद महिला गटातून वंदना विजय कुंभोजे व कमल शेखर पाटील असे 2 प्रतिनिधी, सामान्य उत्पादक सभासद अनुसूचित जाती जमाती गटातून प्रशांत महादेव कांबळे व सामान्य बिगर उत्पादक सभासद सहकारी संस्था गटातून अण्णासो गोपाळा गोटखिंडे व सुभाष बापूसो जाधव असे एकूण 19 नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या पहिल्या सभेमध्ये नूतन संचालकांना प्रमाणपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन फेटा बांधून अभिनंदन करण्यात आले. कारखान्याच्या स्थापनेपासून आतापर्यंतची सलग 8वी निवडणूक बिनविरोध झाली असून या निवडणुकीमुळे कारखान्याची बिनविरोध निवडणुकीची परंपरा अधोरेखित झाली आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी अमोल येडगे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आणि निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली व सहाय्यक निबंधक जिल्हा उपनिबंधक कार्यालय सहकारी संस्था कोल्हापूर सुनील धायगुडे यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.